नमस्कार पोरीनो, बरं आहे का? जय सद्गुरू. मी आज कुर्मापुरीचा बेत केला आहे. त्याच्यासाठी काय काय घेतले तुम्हाला दाखवते. आता पुऱ्यासाठी मी ही एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, ही अर्धी वाटी मैदा घेतला आहे, अर्धी वाटी गरा घेतला आहे. आता ह्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. ह्याच्यात दोन तीन चमचे तेल घालूया. आपण अर्धी पळी ही तेल घालूया ह्याच्यात. ही तेल घातलं का नाही, ही चांगल्या छान पुऱ्या फुगते त्या आणि चांगल्या होते त्या मौसूद. गरा घालायचा कशासाठी, कुरकुरीत चांगल्या पुऱ्या होते त्या, खमंग लागते त्या खाताना, फुगते त्या चांगल्या. गरा जरा भिजून द्यायचा. आता हे सगळं कालवून घेऊया आपण तेल बिल व्यवस्थित. आपण आता ह्याला मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालायचं. तर थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळून घ्यायचं. घट्ट मळून जरा एक अर्धा दहा पंधरा मिनटं भिजून द्यायचं चांगलं, म्हणजे गरा घातलेला फुगतो गरा त्याच्यात चांगला. गरा फुगला की चांगल्या पुऱ्या होते त्या. हे बघा, आपण असं छान पीठ मळून घ्यायचं. आता हे पीठ आपलं मळलं आहे पुऱ्याचं. आता हे दहा पंधरा मिनटं भिजस्तोवर आपण कुर्मा करून घेऊया. एक टोमॅटो चिरून घेतला आहे, वाटाणा अर्धी वाटी सोलून घेतला आहे, फ्लावर ह्यो चिरून घेतला आहे, को एक बटाटा चिरून घेतला आहे. आता ही कोथिंबीर चिरून घ्यायची, कांदा एक कापून घेतला आहे, एक मिरची घेतली आहे, हा ह्यो कढीपत्ता एवढा घेतला. आता मी गिरवीसाठी ही घेतले बघा, एक टोमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, हे पाच सहा पाकळ्या लसूण घेतला आहे आणि ह्या एवढा मोठा तुकडा खोबऱ्याचा घेतला आहे. हे थोडंसं आलं घेतले. आता हे बघा, मी फोडणीसाठी मसाले घेतलेत. तर ही थोडीशी मोहरी घेतली अर्धा चमचा, ही जिरे घेतलेत अर्धा चमचा, ही कुर्मा मसाला घेतला आहे, हळद घेतली अर्धा चमचा, हे आपलं घरचं तिखट घेतले एक चमचा, एक तमालपत्र घेतले, एक मिरा घेतला आहे आणि एक लवंग घेतली. सगळ्याच्या आता मिक्सरला गिरवी करून घेऊया. मिक्सरला मसाला बारीक करून घ्यायचा. तर हे खोबरं, आलं, लसूण, हा एक कांदा अर्धा अर्धा कापलेला, एक टोमॅटो अर्धा कापून घेतलेला, ह्याची आपण आता गिरवी करून घ्यायची. हे बघा, आपण मसाला गिरवी तयार करून घेतली आता कुर्म्यासाठी. आता कुर्मा टाकूया फोडणीला. या सगळ्या भाज्या आता आपण एकदा धुतल्यात, आता अजून एकदा धुवून घेऊया.
आपण ही कढई तापत ठेवूया. कढई तापली आता आपण आता त्याच्यात एक पळी तेल घालूया, अजून थोडंसं घालूया. आता आपण ह्याच्यात फोडणीसाठी काय काय टाकायचं ते दाखवू. तेल तापले बघा, आता आपण ह्याच्यात मोहरी टाकूया. आता एक तमालपत्र टाकूया, एक मिरा टाकूया, एक लवंग टाकूया. आता हे अर्धा चमचा जिरे जिरे टाकूया. आता आपण कांदा टाकूया, नंतर टोमॅटो टाकायचा. आता आपण थोडा कढीपत्ता टाकूया. आता टोमॅटो भाजलाय, आपण यात गिरवी टाकून घेऊया. पा तेल सुटेपर्यंत भाजूया ह्याला. आता हा जरा हळद टाकूया अर्धा चमचा. आता हे आपला क काळं तिखट आहे घरचे मसाला, हो असू दे, घरचं तिखट आहे. आता हे कुर्मा मसाला चमचाभर. आता आपण याच्यात भाज्या टाकून घेऊया. आता आपण याच्यात पाणी ओतूया. भाज्या आधी शिजवून घेतल्या तरी बी थोड्या चालते त्या, मी डायरेक्ट टाकले. आपण आता चवीनुसार मीठ टाकूया. एक चमचा बेसन घेतले, हे आता थोडंसं पाण्यात घालून हे केले का तर गाठी होणार नाहीत म्हणून ह्याच्यात थोडं घालून टाकायचं आता कुर्म्यात. आपण याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया. आता हा आपण शिजून देऊया छान, आता घट्ट होईल आपला कुर्मा असा. आपण गिरवी घातल्या ना ह्याच्यात करून, आपण साध्या पद्धतीने केलाय, कोण भाज्या शिजवून घेते, आपण तशाच टाकल्यात. आता हे आपण दहा मिनटं झाकून ठेवूया. आपला कुर्मा शिजत टाकून दहा मिनटं झाली, बघूया आता शिजलाय का आपण. आपला कुर्मा तयार झालाय. चला आपण आता पुऱ्या लाटून घेऊया. हे बघा पीठ आपलं आता छान भिजले. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. हे बघा असे आपण गोळे करून घेऊया आता पुऱ्या लाटण्यासाठी.
असे गोळे करून घ्या. बघा, असा मोठा गोळा करून घ्यायचा, म्हणजे पुरी जाड होती. जरा जाड झाली म्हणजे बरी असती, फुगती चांगली, पदर चांगली येते ती. लय बारीक पण नाही, लय मोठं पण नाही, लय जाड पण नाही, लय पातळ पण नाही. अशा आकाराच्या लाटायच्या गोल गोल. हे बघा, मी अशी गोलच लाटली. हा, तुम्ही मोठी चपाती करून वाटीनं अशी काढू शकता, त्या पण चांगल्या होत्यात तशा काढल्या तरी. मी आपली अशी लाटली आहे गोल. आता आपण सगळ्या करून घेऊया पुऱ्या. हे बघा, आता अशा पुऱ्या लाटून घेतल्या त्या. आपण आता तेलात सोडूया, तळून घेऊया. बघा आपली पुरी कशी फुगली टम, किती छान कलर आला, किती फुगते बघा. तेवढ्यासाठी थोडासा गरा घालायचा. गरा घातला की चांगली कुरकुरीत होती, खाताना पण छान वाटते. आता हे केसरी कलर येस्तोवर भाजून घेऊया आणि काढूया. चला आता आपण काढून घेऊया. आपली पुरी तळली झाली तळून. जरा वाकडी करून नितळायची म्हणजे नितळते ती, तेल राहत नाही अजिबात. तर गरा घालायचा तेवढ्यासाठीच, जास्त तेलकट बी नाही वाटत आपल्याला खाल्ली तर, आणि जास्त त्रास पण होत नाही. पहिलीच कशी फुगली पण. अशाच आपण आता सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. माझ्या चुलीवरच्या पुऱ्या बघा कशा फुगते त्या टमटमीत. चव पण वेगळीच असते चुलीवरची, छान चव असते चुलीवरच्या स्वयंपाकाला. काय पण करा तुम्ही किंवा कशाचं पण जेवण करा चुलीवर, एकदम मस्तच होतं, चांगलंच होतं. हे बघा पुरीनो, पुरी आपल्या किती छान फुगले त्या, कसा मस्त कलर आलाय. मी चुलीवर केले त्या, बघा कसे छान झाले त्या. तुम्ही पण करू शकता, तुम्ही गॅसवर करू शकता, मी चुलीवर केले त्या. बघा मुलीनो कशा टंब फुगले त्या पुऱ्या, छान झाले त्या का नाही? पुरीनो तुम्हाला आवडले असल्या तर मला सांगा कशा झाल्यात माझ्या पुऱ्या त्या. हे बघा, मी कुर्मापुरी चुलीवर केली आहे. तुम्हाला आवडली असली माझी रेसिपी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.